नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, मग त्यांचं एकमेकांच्या प्रेमात पडणं इथपासून ते आता अर्जुनचं लग्न लावण्याचा थाट इथपर्यंत प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मात्र आता मालिकेत नवा ट्विस्ट आलाय. आपल्या नवऱ्याला परत मिळवण्यासाठी आता सायली सज्ज झाली आहे. या मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित झालाय, जो सध्या चर्चेत आहे. सध्या मालिकेत पूर्णा आजीची तब्येत बिघडल्याने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय, तर तिने अर्जुनला दुसरं लग्न करण्याचं वचन मागितलंय. अर्जुन आजीची प्रकृती पाहून तिला मनाविरुद्ध वचन देतो. एवढ्यात प्रतिमा आत्या रुग्णालयात येते. अर्जुन या लग्नाने खुश नाहीये हे तिला समजतं. या सगळ्या गोष्टी सायलीपर्यंत पोहोचतात. मात्र सायलीने देखील आपल्याच नवऱ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. आता नव्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की चैतन्य घरी परतल्यावर या सगळ्या गोष्टी सायली वहिनीपर्यंत पोहोचल्याचं अर्जुनला सांगतो. बायकोच्या आठवणीत बसलेला अर्जुन तो तिला फोन करून आपली परिस्थिती सांगण्याचा सल्ला देतो. त्याचं बोलणं प्रिया लपून ऐकते. हे ऐकून ती सायलीसोबत वाद घालण्यासाठी थेट सायलीच्या चाळीत जाते. या प्रोमोमध्ये प्रिया सायलीला म्हणते, तू डोक्यावर पडली आहेस का गं? सायली, तुझा घटस्फोट होणार आहे. कायद्याने तुमचं नातं आता संपलंय. आता कायद्याने अर्जुनची बायको मी होणार आहे. मात्र सायली प्रियाला चोख उत्तर देते, कायद्याने आमचा घटस्फोट होईल, पण मी पुन्हा त्यांच्याशीच लग्न करेन. काहीही झालं तरी ते स्थान मी तुला मिळू देणार नाही. आता सायलीने प्रियाला धडा शिकवण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे ती अर्जुनशी नेमकं कसं लग्न करणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. आपल्याला ठरलं तर मग मालिकेची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.